नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की जी अपडेट आली आहे अमेरिकेतून. होय मित्रांनो, आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. पण असं काय घडलंय अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर इथं व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. पण असं काय घडलं अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? या तुमच्या मनातील सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, जर आपण अमेरिकेचा विचार केला तर अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आणि यू एस डी आयचा जो डिसेंबर महिन्याचा अहवाल होता त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की अमेरिकेचं दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचं सोयाबीन उत्पादन हे बाराशे चौदा लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे. पण अचानक आता याच्यामध्ये घट करण्यात आली आणि हे उत्पादन तब्बल आपण बघू शकतात की सव्वीस लाख टनांनी कमी केले आणि उत्पादन ठेवलंय आता अकराशे अठ्ठ्याऐंशी लाख टन. आणि याच्यामुळे कुठेतरी खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळताना दिसतोय आणि हा आधार जागतिक सोयाबीन बाजारभावाला सध्या तेजी प्रदान करतोय.
याच्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो आपल्याला एकाच दिवसात नऊ पॉईंट ऐंशी डॉलर प्रति बुशेल्सवरून डायरेक्ट दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत येताना दिसलाय. आता आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढला म्हटलं की देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आणि देशातील जो बाजारभाव आहे तो आपल्याला येत्या पंधरा ते वीस दिवसात याच परिस्थितीमध्ये दोनशे रुपयांची कमीत कमी तेजी दाखवू शकतो, याबद्दल दुमत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला येत्या पंधरा वीस दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान दिसू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की असं घडलंय म्हणून याचा अर्थ भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल असं अजिबात होत नाही. म्हणून आपल्याला एकच काम करायचं आहे की दोनशेची तेजी दिसली की पटकन आपलं सोयाबीन विक्री करून मोकळं व्हायचंय आणि त्या ठिकाणी ओरिजिनल पावती घ्यायची, ज्याच्यामुळे भविष्यात मोदी सरकारनं भावांतर योजना लागू केली नाही तर देवाभाऊनं भावांतर योजना लागू केली तर आपल्याला त्या फरकाचा फायदा होऊन जाईल. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की अमेरिकेमुळे देशातील सोयाबीनच्या भावात येणार आता चांगली तेजी. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.